मित्रांनो नमस्कार, संकल्प वर्दीचा या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे प्रथमतः सहर्ष स्वागत. मित्रांनो, याआधी आपण I am P प्रश्नांची I am P मुख्य माहितीचे दोन व्हिडिओ पाय बनवलेले आहेत. ते व्हिडिओ तुम्ही पाहिलेले असतील किंवा नसतील, ज्यांनी पाहिलेले नसतील किंवा त्यांनी पाहून घ्या आणि ज्यांनी पाहिलेले असतील त्यांनी हा पण व्हिडिओ व्यवस्थित असा पाहून घ्या. मित्रांनो, जास्त वेळ वाया न घालवता आज आपण थेट प्रश्नांना सुरुवात करूया. एकदम व्यवस्थित अशी माहिती बघून घ्या. बघा, परीक्षेत उपयुक्त भारताचे केंद्रीय मंत्रिमंडळ. पंतप्रधान कोण आहेत? नरेंद्र मोदी. गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, अर्थमंत्री निर्मला सीतारामन, कृषी मंत्री नरेंद्र सिंह तोमर, परराष्ट्र मंत्री एस एस जयशंकर, शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान, क्रीडा मंत्री अनुराग ठाकूर, रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव, विधी व न्यायमंत्री अर्जुन राम मेघवाल. पुढे बघून घ्या, शरीरात तयार न होणारे आम्ल बघा पुढीलपैकी valine, leucine, isoleucine, arginine, lysine, threonine, phenylalanine, tryptophan आणि हिस्टिडिन आणि मेथिओनिन. मित्रांनो, हे शरीरात तयार नाही होत, ते आम्ल हे आहेत. आता पुढील बघा, शरीरात तयार होणारे आम्ल बघा, तयार होणारे आम्ल बघा glycine, alanine, glutamic acid, cysteine, serine, asparagine, aspartic acid, proline, tyrosine, glutamine हे वरील दहा जे अमिनो आम्ल आहेत ना ते शरीरात आपल्या तयार होत असतात. आता पुढे बघा, महाराष्ट्रातील जिल्हे आणि त्यांची प्रसिद्धी आहे. महाराष्ट्रातील जिल्हे आणि त्यांची प्रसिद्धी. मुंबई बघा भारताची राजधानी आहे, प्रवेशद्वार आहे, प्रथम क्रमांकाचे औद्योगिक शहर कोण आहे? तर मुंबई आहे. आता रत्नागिरी बघा, देशभक्त समाजसेवकांचा जिल्हा कोणता? रत्नागिरी. आता सोलापूर जिल्ह्याचं बघा, ज्वारीचं कोठार आणि सोलापुरी चादरसाठी प्रसिद्ध जिल्हा कोणता? सोलापूर. कुस्तीगिरांचा जिल्हा आणि गुळाचा जिल्हा हा कोणता जिल्हा आहे? तो कोल्हापूर. तांदळाचे कोठारवर डोंगरी किल्ले असलेला जिल्हा कोणता? रायगड. कुंतल देश व शूरांचा जिल्हा कोणता? सातारा. ज्वारीचे कोठार इथं परभणी दिलंय मित्रांनो, ज्वारीचे कोठार आहे सोलापूर, लक्षात राहू द्या. कोणता आहे? सोलापूर. ज्वारीचे कोठार सोलापूर. संत्र्याचा जिल्हा बघा नागपूर. तलावांचा जिल्हा भंडारा. कापसाचे शेत आणि केळीच्या बागा जळगाव. आता पुढे बघा सरोवर बघा, दाल सरोवर कुठे आहे? जम्मू काश्मीर. दाल सरोवर जम्मू काश्मीरमध्ये श्रीनगर या सरोवराच्या काठावर वसलेले आहे. उलर सरोवर बघा जम्मू काश्मीरमध्ये भारतातील सर्वात मोठे गोड्या पाण्याचे सरोवर ते कोणते? उलर सरोवर. चिल्का सरोवर बघा ओडिशामध्ये भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणते? चिल्का सरोवर. आता लोणार सरोवर बघा महाराष्ट्रात उल्कापातामुळे निर्माण झालेले जगातील एकमेव सरोवर ते कोणते आहे? लोणार सरोवर. आता हुसेन सागर सरोवर बघा आंध्र प्रदेशमध्ये गौतम बुद्धांचा सर्वात मोठा पुतळा हुसेन सागर येथे आहे आणि ते हुसेन सागर सरोवर कुठे आहे? आंध्र प्रदेशमध्ये आहे.
पुढे बघा, सांबर सरोवर राजस्थानमध्ये आहे. भारतातील सर्वाधिक खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणते आहे ते? सांबर सरोवर. आता बघा, पुढे चर्चेत असलेली माहिती म्हणजे नवनियुक्त मुख्यमंत्री बघून घ्या. हरियाणाचे कोण आहे? नायब सिंह सैनी. झारखंडचे चंपाई सोरेन, तेलंगणाचे रेवंत रेड्डी, मिझोरामचे लाल दुहोमा, छत्तीसगडचे विष्णुदेव साय, राजस्थानचे भजनलाल शर्मा आणि मध्य प्रदेशचे मोहन यादव. आता पुढे बघा, सर्वात वेगवान सातशे बळी घेणारा जगातील पहिला गोलंदाज कोणता? जेम्स अँडरसनचे. पुढे बघा, डॉक्टर ऑफ सिव्हिल लॉची मानद पदवी कोणाला बहाल करण्यात आली? द्रौपदी मुर्मू, मॉरिशसच्या विद्यापीठाकडून द्रौपदी मुर्मू यांना. हरियाणाच्या नव्या मुख्यमंत्री म्हणून कोणी शपथ घेतली? आता हरियाणाच्या नव्या मुख्यमंत्री आपण वरती बघितलं, नायब सिंह सैनी, मनोहर लाल खट्टर यांच्या राजीनाम्यानंतर. आता राजीनामा कोणी दिला? मनोहर लाल खट्टर. आणि नंतर झालं कोण? नायब सिंह सैनी. पुढे बघा, I C C कसोटी क्रिकेट क्रमवारीत क्रमांक एक रँकिंग कोणत्या देशाला मिळाले आहे? आता क्रमांक एक रँकिंग कोणत्या देशाला? तर भारताला ते रँकिंग मिळालेले आहे. कसोटी आणि एक दिवसीय टी ट्वेंटी मध्ये देखील नंबर एक आहे. फेब्रुवारी दोन हजार चोवीस साठी I C C player of the month पुरस्कार कोणत्या खेळाडूला मिळाला? I C C player of the month पुरस्कार कोणत्या खेळाडूला मिळाला? तर यशस्वी जयस्वालला. मूळ कंपनी आदित्य बिर्ला कॅपिटलमध्ये कोणत्या कंपनीचे विलिनीकरण करण्यात आले? तर आदित्य बिर्ला फायनान्सचे विलिनीकरण करण्यात आले. केंद्रीय दक्षता आयोगात दक्षता आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? आता केंद्रीय दक्षता आयोगात आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर ए एस राजीव यांची नियुक्ती करण्यात आली. पुढे बघा, मुंबई कोस्टल रोडला काय नाव देण्यात आलेले आहे? आता मुंबई कोस्टल रोड जो होता त्या रोडला कोणाचे नाव देण्यात आले? तर छत्रपती संभाजी महाराज कोस्टल रोड असे नामकरण करण्यात आले. मरीन लाईन्स ते कांदिवली यांना जोडतो व हा आठ लेनचा मार्ग आहे. लक्षात राहू, किती लेनचा आहे? आठ लेनचा हा मार्ग आहे. कुठून कुठे? मरीन लाईन्स ते कांदिवली. लक्षात राहू द्या. आता पुढे बघा, भारताचे नवीन संसद भवन कुठं आहे? नवी दिल्ली येथे. आता त्याच्याविषयी आपण अधिक माहिती जाणून घेऊ. इमारतीचा आकार कसा आहे? त्रिकोणाकृती आणि चार मजली. क्षेत्रफळ बघा, चौसष्ट हजार पाचशे चौरस किलोमीटर. वास्तुकार कोण? बिमल पटेल. पायाभरणी कधी झाली? दहा डिसेंबर दोन हजार वीस ला नरेंद्र मोदींच्या काळात. उद्घाटन कोणी केले बघा, अठ्ठावीस मे दोन हजार तेवीस ला नरेंद्र मोदींनी. प्रोजेक्ट कोणता? Central Vista. कंत्राटदार कोण होतं? टाटा project limited. संसद भवनाच्या एकशे अठरा एकशे अठरा प्लॉट नंबर वर उभारले जात आहे. अंदाजित खर्च किती? नऊशे एकाहत्तर कोटी रुपये. लोकसभाची आसन क्षमता म्हणजे सीट किती? आठशे अठ्ठ्याऐंशी. आणि राज्यसभेची आसन क्षमता किती? तीनशे चौऱ्याऐंशी सीट. आणि लोकसभेची आसन क्षमता आठशे अठ्ठ्याऐंशी, राज्यसभेची आसन क्षमता तीनशे चौऱ्याऐंशी. पुढे बघा, दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार चोवीस चे मानकरी बघा. सर्वोत्कृष्ट अभिनेता कोण? शाहरुख खान, जवान. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री कोण? नयनतारा, जवान. Best actor in negative role कोण? बॉबी देओल, ॲनिमल साठी. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक कोण? संदीप रेड्डी वांगा, ॲनिमल साठी. बेस्ट ऍक्टर क्रिटिक्स विक्की कौशल, सॅम बहादूर हे चित्रपट आहेत मित्रांनो. आता पुढील महत्वाची महाराष्ट्रातील पर्वत शिखरे पाहून घ्या व्यवस्थित. शिखराचे नाव, उंची आणि जिल्हे बघा. कळसुबाईची उंची किती? सोळाशे शेहेचाळीस नगरमध्ये. साल्हेरची उंची पंधराशे सदुसष्ट नाशिकमध्ये. महाबळेश्वरची उंची किती? चौदाशे अडतीस साताऱ्यामध्ये. हरिश्चंद्रगड चौदाशे चोवीस नगरमध्ये. सप्तशृंगी सो चौदाशे सोळा नाशिकमध्ये. तोरणा चौदाशे चार पुण्यामध्ये. राजगड तेराशे शहात्तर पुण्यामध्ये. रा रायरेश्वर तेराशे सदतीस पुण्यामध्ये. शिंगे बघा बाराशे त्र्याण्णव रायगडमध्ये. नाणेघाट व्यवस्थित पाहून घ्या, नाणेघाट बाराशे चौदा बाराशे चौसष्ट पुण्यामध्ये. आता हे बघून घ्या, त्र्यंबकेश्वरची तेराशे चार नाशिकमध्ये. बैराट अकराशे सत्याहत्तर अमरावतीमध्ये. चिखलदरा अकराशे पंधरा अमरावतीमध्ये. आता आपण थोडे महत्वाचे चालू घडामोडी बघून घेणार आहे. जागतिक ग्राहक दिन, जागतिक ग्राहक हक्क दिन साजरा केला जातो आता केव्हा? पंधरा मार्च रोजी. आणि दोन हजार चोवीस ची थीम काय? ग्राहकांसाठी योग्य जबाबदार ए आय, योग्य आणि जबाबदार ए आय. पॅलेस्टाईनच्या नवीन पंतप्रधानपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर मोहम्मद मुस्तफाची नियुक्ती करण्यात आलेली आहे. भारताच्या भारतीय नौदलाच्या पाणबुडी विरोधी ऑपरेशनला चालना देण्यासाठी कोणती नवीन दोन जहाजे समाविष्ट करण्यात आली? तर I N S Agray आणि I N S Akshay ही दोन जहाजे समाविष्ट करण्यात आलेली आहेत. बघा, मानव विकास निर्देशांक एच डी आय दोन हजार तेवीस चोवीस मध्ये भारताचा क्रमांक काय आहे? तर एकशे चौतीसवा क्रमांक आहे. एकशे त्र्याण्णव देशांपैकी कितवा क्रमांक? एकशे चौतीसवा क्रमांक आहे. दोन हजार पंचवीस साठी भारताचा सकल देशांतर्गत उत्पादन उत्पादन जीडीपी वाढीचा अंदाज पूर्वीच्या सहा पॉईंट पाच टक्के वरून किती किती टक्केपर्यंत वाढलेला आहे? तर सात टक्क्यापर्यंत वाढलेला आहे. भारतीय नौदलाचे माजी नौदल प्रमुख एकोणीसशे नव्वद आणि एकोणीसशे नव्वद एकोणीसशे त्र्याण्णव यांचे वयाच्या नव्वदव्या वर्षी निधन झाले. त्यांचे नाव काय होते? आता बघा, एडमिरल लक्ष्मीनारायण रामदास यांचं निधन झाले, यांचं नाव आहे. आता पुढे बघा, महत्वाच्या संख्या महत्वाच्या संख्या बघून घ्या. म्हणजे पेपरला जरी गणितात प्रश्न आला तरी तुम्हाला डायरेक्ट आले पाहिजे सांगता. आता एक अंकी लहानात लहान संख्या कोणती आहे? तर एक आहे. दोन अंकी लहानात लहान संख्या कोणती? दहा. तीन अंकी लहानात लहान संख्या कोणती? शंभर. चार अंकी लहानात लहान संख्या कोणती? हजार. पाच अंकी लहानात लहान संख्या कोणती? दहा हजार. एक अंकी मोठ्यात मोठी संख्या किती? नऊ. दोन अंकी मोठ्यात मोठी संख्या नव्याण्णव. तीन अंकी मोठ्यात मोठी संख्या नऊशे नव्याण्णव. चार अंकी मोठ्यात मोठी संख्या नऊ हजार नऊशे नव्याण्णव आणि पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव. आता बघा, एक पासून नऊ पर्यंतच्या एक अंकी एकूण संख्या किती आहेत? नऊ आहेत. दहा पासून नव्याण्णव पर्यंतच्या दोन अंकी एकूण संख्या किती आहेत? नव्वद आहेत.
शंभर पासून नऊशे नव्याण्णव पर्यंतच्या तीन अंकी एकूण संख्या किती आहेत? नऊशे आहेत. एक हजार पासून नऊशे नऊ हजार नऊशे नव्याण्णव पर्यंतच्या चार अंकी एकूण संख्या किती आहेत? ते नऊ हजार आहेत. दहा हजार पासून नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव पर्यंतच्या पाच अंकी एकूण संख्या किती आहेत? ते आहेत नव्वद हजार. पुढे बघा, एक ते शंभर संख्यांमध्ये एक अंकी एकूण संख्या नऊ, एक ते शंभर मध्ये दोन अंकी एकूण संख्या नव्वद, एक ते शंभर मध्ये तीन अंकी तीन अंकी एकूण संख्या आहे शंभर. एकमेव संख्या एक ते शंभर पर्यंत. एक ते शंभर संख्यांमध्ये अकरा वेळाना अकरा वेळा येणारा अंक कोणता? तर तो आहे शून्य. शून्य हा अकरा वेळा येतो. आता बघा, एक ते शंभर संख्यांमध्ये एकवीस वेळा येणारा अंक कोणता? तर तो आहे एक. एक हा एकवीस वेळा येतो. एक ते शंभर संख्यांमध्ये एकक स्थानी शून्य अंक असलेल्या एकूण संख्या किती? तर दहा आहेत. एक ते शंभर पर्यंत दोन अंकी एकूण संख्या किती? नव्वद. एक ते शंभर पर्यंत एकूण मूळ संख्या किती आहेत बघा, पंचवीस आहेत. आणि जोडमूळ संख्यांच्या जोड्या मित्रांनो ते आहेत आठ. एक ते शंभर पर्यंत मूळ संख्यांची बेरीज किती? एक हजार साठ. एक ते शंभर पर्यंतच्या एकूण समसंख्या किती? पन्नास. पन्नास सम आणि पन्नास या संख्या पन्नास सम आणि पन्नास विषम एक ते शंभर पर्यंत आहेत. आता बघा, एक ते शंभर संख्यांमध्ये एकक स्थानी शून्य अंक असलेली एकूण संख्या दहा, दोन अंकी नव्वद, शंभर पर्यंत एकूण मूळ संख्या पंचवीस, एक हजार साठ, एकूण समसंख्या पन्नास. एक ते शंभर पर्यंत समसंख्यांची बेरीज बघा पंचवीसशे पन्नास. किती आहे? पंचवीसशे पन्नास. एक ते शंभर पर्यंत एकूण विषम संख्या सांगितलं तुम्हाला मागाशीच पन्नास आहेत. एक ते शंभर पर्यंत विषम संख्यांची बेरीज बघा, विषम संख्यांची बेरीज किती आहे? ती आहे पंचवीसशे, म्हणजे दोन हजार पाचशे. आता पुढे बघा, जीवनसत्व आणि त्यांची रासायनिक नावे. जीवनसत्वांची रासायनिक नावं बघून घ्या, परीक्षेसाठी अत्यंत महत्वाचं आहे. अ जीवनसत्व अ चं नाव काय आहे? रेटिनॉल. जीवनसत्व बी चं नाव काय आहे? थायमिन. जीवनसत्व ब टू चं नाव काय आहे? रायबोफ्लोविन. ब थ्रीचं काय आहे? नायसिन. ब पाचचं काय आहे? पेंटोथेनिक ऍसिड. बी सिक्सचं काय नाव आहे? पायरिडॉक्सिन. बी सेवनचं नाव बायोटिक. बी नाईनचं नाव फॉलिक ऍसिड. बी ट्वेल्वचं नाव सायनोकोबालमिन. जीवनसत्व क चं बघा ॲस्कॉर्बिक ऍसिड. जीवनसत्व ड चं कॅल्सिफेरॉल. जीवनसत्व ई चं नाव बघा टोकोफेरॉल. आणि जीवनसत्व के चं नाव काय आहे? फायलोक्विनॉन. फायलोक्विनॉन. आता पुढे बघा, प्रशासकीय विभाग आणि त्यांचं क्षेत्रफळ बघा. छत्रपती संभाजीनगर प्रशासकीय विभागाचं क्षेत्रफळ किती आहे? चौसष्ट हजार आठशे तेरा किलोमीटर. नाशिकचं बघा सत्तावन्न हजार चारशे त्र्याण्णव किलोमीटर. पुणे सत्तावन्न हजार दोनशे पंच्याहत्तर किलोमीटर. नागपूरचं बघा एकावन्न हजार तीनशे सत्याहत्तर किलोमीटर. अमरावती शेहेचाळीस हजार सत्तावीस किलोमीटर. कोकण तीस हजार सातशे एकोणतीस किलोमीटर.
आता पुढे बघा, शासनाने घोषित केलेले गाव बघा परीक्षेसाठी महत्वपूर्ण आहेत. पहिले फुलपाखरांचे गाव कोणते? पारपोली, सावंतवाडी, सिंधुदुर्गमध्ये. पहिले पुस्तकांचे गाव कोणते? भिलार, महाबळेश्वर, सातारा येथील. पहिले मधाचे गाव मांघर, महाबळेश्वर, सातारा. पहिले कॅशलेस गाव धसई, मारवाड, ठाणे येथले. पहिले फळांचे गाव धुमाळवाडी, फलटण, सातारा. आता बघा, पहिले कवितांचे गाव उभादांडा, वेंगुर्ला येथील सिंधुदुर्गमधील. किनवट तालुक्यातील भंडारवाडी या गावची मराठवाड्यातील पहिले आणि राज्यातील चौथे मधाचे गाव म्हणून घोषणा करण्यात आलेली आहे. किनवट तालुक्यातील भंडारवाडी या गावची मराठवाड्यातील पहिले आणि राज्यातील चौथे मधाचे गाव म्हणून घोषणा करण्यात आलेले आहे. आता पुढे बघा, महत्वाचे प्रश्न आणि त्यांचे उत्तर बघणार आहेत आपण. अलीकडे पंतप्रधान मोदींना कोणत्या देशाच्या सर्वोच्च नागरी सन्मानाने सन्मानित करण्यात आले? तर रशियाच्या. सोळाव्या वित्त आयोगाने एक सल्लागार परिषद स्थापन केली, जी तिचे संयोजक कोण होते? डॉक्टर पूनम गुप्ता. तिसरा प्रश्न बघा, आगामी दोन हजार चोवीस पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारतीय संघाचा मुख्य प्रायोजक कोण असेल? तर अदानी समूह. वीरांगना दुर्गावती व्याघ्र प्रकल्प अलीकडे चर्चेत होता, तो कोणत्या राज्यात आहे? तर तो मध्य प्रदेश राज्यातील आहे, वीरांगना दुर्गावती व्याघ्र प्रकल्प. राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रमासाठी प्रमुख सल्लागार म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर डॉक्टर सौम्या स्वामीनाथन यांची नियुक्ती करण्यात आली. सन दोन हजार चोवीस साठी सर्वोत्तम कृषी राज्य पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर महाराष्ट्र राज्याला सन्मानित करण्यात आले. भारतीय पुरुष क्रिकेट संघाचे नवे प्रशिक्षक नवे मुख्य प्रशिक्षक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर गौतम गंभीर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मित्रांनो, हा प्रश्न आपण याच्यावर टाकलेला आहे युट्यूबला, तिथं जाऊन तुम्ही व्यवस्थित त्याचे उत्तर, अजून नवीन प्रश्न आहेत ते पण बघून घ्या. जागतिक लोकसंख्या दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर अकरा जुलै या दिवशी जागतिक लोकसंख्या दिन साजरा केला जातो. नवा प्रश्न बघा, टी ट्वेंटी क्रिकेटचे दीडशे सामने जिंकणारा पहिला देश कोणता? किती सामने? दीडशे सामने जिंकणारा पहिला देश कोणता? तर तो आहे आपला भारत देश. दीडशे सामने जिंकणारा पहिला देश. आता भारतातील सर्वप्रथम महिला व्यवस्थित बघून घ्या. भारताची पहिली महिला बॅरिस्टर कोण? कार्नेलिन सोराबजी. भारतातील पहिल्या महिला I P S अधिकारी कोण? तर ते आहेत किरण बेदी. महाराष्ट्रातील पहिल्या महिला I P S अधिकारी, आता महाराष्ट्रातील पहिल्या महिला I P S अधिकारी बघा, मीरा बोरवणकर. नोबेल विजेत्या पहिल्या भारतीय महिला कोणत्या? नोबेल विजेत्या पहिल्या भारतीय महिला मदर तेरेसा. भारतरत्न विजेती पहिली भारतीय महिला इंदिरा गांधी. भारतरत्न विजेती पहिली महिला इंदिरा गांधी. मिस वर्ल्ड विजेती पहिली भारतीय महिला, मिस वर्ल्ड विजेती पहिली भारतीय महिला कोण? रीता फारिया. भारताची पहिली महिला ग्रँड मास्टर कोण? विजयलक्ष्मी सुब्रमण्यम या भारताच्या पहिल्या महिला ग्रँड मास्टर आहेत. भारताची पहिली महिला क्रांतिकारक कोण? आता क्रांतिकारक महिला कोण? मादाम भिकाजी कामा ह्या पहिल्या महिला क्रांतिकारक आहेत. भारतीय वंशाची पहिली महिला अंतराळ वीरांगना, अंतराळ वीरांगना त्या आहेत कल्पना चावला.
भारतीय नौदलाची पहिली महिला वैमानिक पहिली महिला वैमानिक शुभांगी स्वरूपा. एव्हरेस्ट सर करणारी पहिली भारतीय महिला एव्हरेस्ट सर करणारी पहिली भारतीय महिला कोण? बचेंद्री पाल. आता आपण महत्वाचे प्रश्न आणि त्यांचे उत्तर बघणार आहे. नुकतेच राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना किती शूरवीरांना कीर्तिचक्र पुरस्कार प्रदान केले? तर उत्तर आहे त्याचे दहा. प्रश्न दुसरा बघा, नुकतेच राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी किती शूरवीरांना शौर्यचक्र पुरस्कार प्रदान केले? तर सव्वीस जणांना शौर्यचक्र पुरस्काराने सन्मानित केले. तिसरा बघा, I M I M D smart city index नुसार कोणत्या देशातील झुरिक हे झुरिक हे शहर प्रथम क्रमांकावर आहे? तर स्वित्झर्लंड. लक्षात राहू द्या, कोण? स्वित्झर्लंड. चौथा बघा, I M D C smart इंडेक्सनुसार कोण इंडेक्सनुसार महाराष्ट्रातील मुंबई शहर कितव्या क्रमांकावर आहे? मुंबई विचारलेला आहे, तर एकशे सातव्या क्रमांकावर. प्रश्न पाचवा बघा, टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये भारताकडून केवळ दुसऱ्या सामन्यात शतक झळकावणारा कोणता खेळाडू भारताचा पहिला फलंदाज ठरलेला आहे? तर तो आहे अभिषेक शर्मा. मित्रांनो, पुढे बघा, वृत्तपत्र आणि त्यांचे संपादक विजय मराठा, श्रीपतराव शिंदे, जागृती भगवंतराव पाळेकर, दिनमित्र मुकुंदराव पाटील, कैवारी दिनकरराव जवळकर, तरुण मराठा दिनकरराव जवळ जवळकर, तेज दिनकरराव जवळकर, राष्ट्रवीर श्यामराव देसाई, डेक्कन रयत वालचंद कोठारी, जागरूक वालचंद्र कोठारी, हंटर खंडेराव बागल, ब्राह्मणोत्तर ब्राह्मणेत्तर व्यंकटराव गोडे, प्रबोधन केशवराव ठाकरे. लक्षात राहू द्या. मित्रांनो, पाऊस चालू असल्या कारणाने जर तुम्हाला आवाजात काही प्रॉब्लेम येत असेल तर थोडा व्हिडिओ व्यवस्थित असा पाहून घ्या आणि ते वाचन पण करा. पुढे बघा, अठराव्या लोकसभेच्या विरोधी पक्षनेतेपदी कोणाची निवड झालेली आहे? तर राहुल गांधी यांची निवड झालेली आहे. राज्यसभेचे विरोधी पक्षनेते कोण? तर मल्लिकार्जुन खरगे हे राज्यसभेचे विरोधी पक्षनेते आहेत. देशाच्या राज्यसभेच्या सभागृह नेतेपदी कोणाची निवड झाली? तर जे पी नड्डा यांची सभागृह नेतेपदी निवड करण्यात आलेली आहे. पुढे बघा, किती वर्षांनी देशाच्या लोकसभा अध्यक्षाची निवडणूक होणार आहे? तर अठ्ठेचाळीस. भारताच्या इतिहासात लोकसभा अध्यक्षांची निवडणूक होण्याची ही कितवी वेळ आहे? तर चौथी वेळ आहे. भारतात कोठे जागतिक दर्जाचे मंदिर संग्रहालय उभारण्यात येणार आहे? तर अयोध्या या ठिकाणी जागतिक दर्जाचे मंदिर संग्रहालय उभारण्यात येणार आहे. उत्तर प्रदेश राज्यातील अयोध्या या ठिकाणी कोणती कंपनी जागतिक दर्जाचे जागतिक दर्जाचे मंदिर संग्रहालय उभारणार आहे? तर ते आहे टाटा सन्स. मित्रांनो, पुढे बघून या महाराष्ट्रातील नद्या आणि त्यांच्या उपनद्या. आता गोदावरीची दारणा, सिंदफणा, मांजरा, गिरणा, पैनगंगा, प्रवरा, दक्षिण पूर्णा, पूर्णा, प्राणहिता आणि दुधना. आता तापी नदीच्या बघून घ्या, गिरणा, बोरी, पांझरा, पूर्णा, अनेर आणि बोराई. मित्रांनो, याच्यात कन्फ्युज होऊ नका.
पुढे बघा, कृष्णा नदीच्या उपनद्या कोयना, गायत्री, पंचगंगा, येरळा, वेण्णा आणि हिरण्यकेशी. आता भीमा नदीच्या बघून घ्या, इंद्रायणी, सीना, पवना आणि नीरा, मुळा, कुकडी, कर्रा आणि मुठा. महत्वाचे साहित्यिक आणि त्यांची टोपण नावं पुढील प्रमाणे पाहून घ्या. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना काय म्हटले जाते? मराठी भाषेचे पाणिनी. मराठी भाषेचे शिवाजी विष्णुशास्त्री चिपळूणकर, मराठी भाषेचे जॉन्सन कृष्णशास्त्री चिपळूणकर, बालकवी त्र्यंबक बापूजी ठोंबरे, केशवसुत कृष्णाजी केशव दामले, केशव कुमार प्रल्हाद केशव अत्रे, बी नारायण मुरलीधर गुप्ते, आरती प्रभू चिंतामण त्र्यंबक मुरलीधर, गोविंदाग्रज किंवा बाळकराम राम गणेश गडकरी, लोकहितवादी गोपाळगण गोपाळ हरी देशमुख, कुसुमाग्रज विष्णू वामन शिरवाडकर, ग्रेस ग्रेस माणिक लक्ष्मण गोडघाटे, अज्ञातवासी दिनकर गंगाधर केळकर, महाराष्ट्र कवी यशवंत दिनकर पेंढारकर, छोटा गंधर्व सौदागर नागनाथ गोरे, बालगंधर्व श्रीपाद नारायण राजहंस, या दोन्हीत कन्फ्युज होऊ नका. रामदास नारायण सुराजी पंत ठोसर, निसर्गप्रेमी बासी मर्ढेकर, कृष्णकुमार सेतू माधवराव पगडी, दिवाकर शंकर काशीनाथ गर्गे, रानकवी नाधव महानोर, साहित्य सम्राट नची केळकर, माधव ज्युलियन त्र्यंबक माधव त्र्यंबक पटवर्धन, माधवानुज काशीनाथ हरिमोडक, कुंजविहारी हरिनाथ गुरुनाथ कुलकर्णी. पुढील ए आय संबंधित आपण शब्द जराशी माहिती पाहून घेणार आहे. भारतातील पहिली ए I super model Zara Shetwari, जगातील पहिली ए आय प्रवक्ता व्हिक्टोरिया शी युक्रेनची, भारतातील पहिली ए आय आधारित चित्रपट तो आहे इराह, भारतातील पहिली महिला ए आय शिक्षिका इरिस, भारतातील पहिली महिला ए I soft engineer Devika, भारतातील पहिला ए I police K P Botla, तो आहे पी एस आय. भारतातील पहिली ए आय शाळा शांतिगिरी विद्याभवन केरळ, भारताची पहिली ए I city Lucknow, भारतातील पहिली ए I news अँकर लिसा, भारतातील पहिले ए आय विद्यापीठ आहे कर्जत, देशातील पहिले ए आय विद्यापीठ स्थापन करणारे राज्य कोणते? Maharashtra. A I anchor launch करणारे भारतातील पहिले सरकारी टीव्ही चॅनल कोणते? दूरदर्शन किसान. आता भारतातील महत्वाचे जनक बघून घ्या. भारतीय अंतराळ संशोधनाचे जनक डॉक्टर विक्रम साराभाई, भारतीय क्षेपणास्त्राचे जनक डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम, भारतीय महासंगणकाचे जनक विजय भटकर, भारतीय अणुविज्ञानाचे जनक डॉक्टर होमी भाभा, भारतीय हरितक्रांतीचे जनक डॉक्टर एम एस स्वामीनाथन, भारतीय उद्योगाचे जनक जमशेदजी टाटा, भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक दादासाहेब फाळके, आधुनिक भारताचे जनक राजा राममोहन रॉय, भारतीय असंतोषाचे जनक लोकमान्य टिळक, भारत भारतीय राष्ट्रवादाचे जनक सुरेंद्रनाथ बॅनर्जी, भारतीय अर्थशास्त्राचे जनक दादाभाई नौरोजी.
भारतीय ग्रंथालयाचे जनक एस आर रंगनाथन, आधुनिक भारताचे शिल्पकार पंडित नेहरू, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पाणी पंचायतीचे जनक विलासराव साळुंके, भूदान चळवळी विनोबा भावे, पंचायत राज पद्धतीचा जनक बलवंतराय मेहता, भारतीय दूरसंचार क्रांतीचे जनक सॅम पित्रोदा, आर्थिक राष्ट्रवादाचे जनक दादाभाई नौरोजी, मराठी वृत्तपत्र वृत्तपत्र सृष्टीचे जनक बाळशास्त्री जांभेकर, भारतीय आरमाराचे जनक छत्रपती शिवाजी महाराज, आधुनिक महाराष्ट्राचे जनक बाळशास्त्री जांभेकर, महाराष्ट्र हरित क्रांतीचे जनक वसंतराव नाईक, भारताच्या एकीकरणाचे जनक सरदार पटेल, आधुनिक मराठी कवितेचे जनक केशवसुत. एकदम अशी I am P माहिती बघून घ्या. भारतरत्न क्रमांक लक्षात ठेवा. एकोणपन्नासवा क्रमांकाचा भारतरत्न पुरस्कार कर्पुरी ठाकूर, पन्नासव्या क्रमांकाचा लालकृष्ण अडवाणी, एकावन्न क्रमांकाचा चौधरी चरण सिंग, बावन्न क्रमांकाचा पी व्ही नरसिंहराव, त्रेपन्न क्रमांकाचा मनकुंबू संबाशिवन स्वामीनाथन. आता व्यक्तींची प्रचलित नावे बघून घ्या. Man of peace Lal Bahadur Shastri, Shaheed Alam Bhagat Singh, Bharat Kokila Sarojini Naidu, गान कोकिळा लता मंगेशकर, गरिबांचे कैवारी के कामराज, प्रियदर्शनी इंदिरा गांधी. देशरत्न डॉक्टर राजेंद्र प्रसाद, भारताचे बिस्मार्क सरदार पटेल, विदर्भ केसरी ब्रिजलाल बियानी, विश्वकवी रवींद्रनाथ टागोर, भारताचे बुर्क बुर्क सुरेंद्रनाथ बॅनर्जी, शांतिदूत पंडित नेहरू. भारतरत्न पुरस्कार विजेते राष्ट्रपती बघून घ्या. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांना एकोणीसशे चोपन्न मध्ये, डॉक्टर राजेंद्र प्रसाद एकोणीसशे बासष्ट, झाकीर हुसेन एकोणीसशे त्रेसष्ट, वराहगिरी व्यंकटगिरी एकोणीसशे पंच्याहत्तर, डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम एकोणीसशे सत्त्याण्णव, प्रणव मुखर्जी दोन हजार एकोणीस. पुढे बघा, भारतरत्न पुरस्कार मिळवलेल्या व्यक्ती महिला. राष्ट्रपती पुरस्कार हा आतापर्यंत पाच महिलांना मिळाला आहे. त्यापैकी बघून घ्या, इंदिरा गांधी एकोणीसशे एकाहत्तर, मदर तेरेसा एकोणीसशे ऐंशी, अरुण आसफ अली एकोणीसशे सत्त्याण्णव, एम एस सुब्बुलक्ष्मी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, लता मंगेशकर दोन हजार एक. राष्ट्रपती पुरस्कार आतापर्यंत सात पंतप्रधानांना मिळालेला आहे. त्यापैकी बघून घ्या, पंडित जवाहरलाल नेहरू एकोणीसशे पंचावन्न, लाल बहादूर शास्त्री एकोणीसशे सहासष्ट, इंदिरा गांधी एकोणीसशे एकाहत्तर, मोरारजी देसाई एकोणीसशे एक्क्याण्णव, गुलझारीलाल नंदा एकोणीसशे सत्त्याण्णव, राजीव गांधी एकोणीसशे एक्क्याण्णव, अटल बिहारी वाजपेयी दोन हजार. पुढील चालू घडामोडी परीक्षेच्या दृष्टीने पाहून घ्या. मांसाहार बंदी घालणारे जगातील पालिताना जिल्हा भावनगर हे पहिले शहर ठरलेले आहे. गुजरातमधील पालिताना शहरात मांसाहार बंदी करण्यात आलेली आहे. आता पालिताना हे शहर कुठे आहे, कोणत्या राज्यात आहे? तर गुजरातमधील आहे. पालिताना हे जैन धर्माचे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. जैन भिक्षूच्या सातत्याच्या मागणीनंतर अधिकाऱ्यांकडून हा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे.
आता पुढे बघून घ्या, मुख्यमंत्री वारकरी योजना. राज्यातील वारकऱ्यांना सोयी सुविधा पुरवण्यासाठी व कल्याणकारी योजना राबवण्यासाठी मुख्यमंत्री वारकरी महामंडळ स्थापन करण्यात येणार आहे. महामंडळाचे मुख्यालय जे आहे ते पंढरपूर या ठिकाणी असणार आहे. महामंडळाचे भाग भांडवल किती आहे? पन्नास कोटी रुपये आहे. महामंडळावर कार्यरत किंवा सेवानिवृत्त भारतीय प्रशासन सेवेतील अधिकाऱ्यांची व्यवस्थापकीय संचालक म्हणून नियुक्ती करण्यात येणार आहे. दिंड्यांची संख्या वाढल्याने वारीच्या व्यवस्थापनाचे सूक्ष्म नियोजन करण्यासाठी मुख्यमंत्री वारकरी महामंडळ स्थापन करण्यात येणार आहे. तीर्थक्षेत्राचा विकास, कीर्तनकार आणि वारकऱ्यांच्या अन्न आणि सुरक्षा, वैद्यकीय मदत, विमा कवच, पायाभूत सुविधा याबरोबर कल्याणकारी योजना मुख्यमंत्री वारकरी महामंडळ राबवणार आहे. वारकरी संप्रदायाच्या अडचणी सोडवणे, पालखी सोहळा मार्गाची सुधारणा महामंडळामार्फत करण्यात येणार आहे. वारकरी भजनी मंडळाला भजन व कीर्तन साहित्याकरिता अनुदान आणि तीर्थक्षेत्राचा विकास मुख्यमंत्री वारकरी महामंडळाच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. लोकसंख्याबाबत महत्वाचे पॉइंट्स बघून घ्या. हेनरी वॉल्टर हे भारतीय जनगणनेचे जनक म्हणून ओळखले जातात. जनगणना प्रथम अठराशे बहात्तर मध्ये ब्रिटिश व्हाईसरॉय लॉर्ड मेयो यांच्या अंतर्गत सुरू झाली. पहिली जनगणना ब्रिटिश राजवटीत सतरा फेब्रुवारी अठराशे एक्क्याऐंशी रोजी डब्ल्यू सी प्लॉडेन भारताचे जनगणना आयुक्त, त्या काळात लॉर्ड रिपन भारताचे व्हाईसरॉय होते. स्वतंत्र भारताची पहिली जनगणना एकोणीसशे एकावन्न मध्ये आयोजित करण्यात आली होती, जी त्याच्या सलग मालिक मालिकेतील सातवी जनगणना होती. जनगणना दोन हजार अकरा ही अठराशे बहात्तर पासूनची देशाची पंधरावी राष्ट्रीय जनगणना होती आणि स्वातंत्र्यानंतरची सातवी होती. परीक्षेत वारंवार येणारे प्रश्न व्यवस्थित पाहून घ्या. ग्रेट डिव्हाइडचे वर्ष कोणते? एकोणीसशे एकवीस. सर्वाधिक लोकसंख्या घनता असलेले राज्य कोणते? बिहार, घनता अकराशे दोन. सर्वात कमी लोकसंख्या लोकसंख्येची घनता असलेले राज्य कोणते? तर ते आहे अरुणाचल प्रदेश, घनता आहे सतरा. पुढे बघा, सर्वाधिक लोकसंख्या असलेला केंद्रशासित प्रदेश तो आहे नवी दिल्ली, अकरा हजार तीनशे वीस. कमी लोकसंख्या असलेला केंद्रशासित प्रदेश तो आहे लक्षद्वीप. सर्वाधिक लोकसंख्या असलेले राज्य आहे उत्तर प्रदेश. सर्वात कमी लोकसंख्या असलेले राज्य आहे सिक्कीम. इथे गोवा नाही. सर्वाधिक कमी लोकसंख्या असलेले राज्य कोणते आहे? सिक्कीम. आणि क्षेत्रफळाच्या दृष्टीने गोवा हे सर्वात लहान राज्य आहे. सर्वाधिक लिंग गुणोत्तर असलेले राज्य कोणते? केरळ. सर्वात कमी लिंग गुणोत्तर असलेले राज्य हरियाणा. सर्वाधिक लिंग गुणोत्तर असलेले राज्य केरळ आणि सर्वात कमी लिंग गुणोत्तर असलेले राज्य आहे हरियाणा. सर्वाधिक साक्षरता दर असलेले राज्य कोणते? केरळ. सर्वात कमी साक्षरता दर असलेले राज्य, सर्वाधिक साक्षरता असलेले राज्य केरळ आणि सर्वात कमी साक्षरता असलेले राज्य आहे बिहार. राज्याची सर्वाधिक ग्रामीण लोकसंख्या युपी, महाराष्ट्र, नंतर मध्य प्रदेश आणि पंजाब. राज्याची सर्वाधिक ग्रामीण लोकसंख्येच्या दृष्टीने भारतातील साक्षरता दर श्रेणी चौऱ्याहत्तर पॉईंट झिरो चार एकूण आहे. ब्याऐंशी पॉईंट चौदा टक्के पुरुषांसाठी, पासष्ट पॉईंट शेहेचाळीस टक्के महिलांसाठी. मेल आणि फिमेल मधील अंतर जे आहे ते सोळा पॉईंट अडुसष्ट टक्के आहे.
आता विज्ञान या विषयाचे प्रमुख आपण प्रश्न बघून घेऊ. सफरचंदात कोणते आम्ल आढळते? तर मॅलिक ऍसिड. चिंचेमध्ये कोणते आम्ल? तर टार्टारिक. दूध आणि दह्यामध्ये कोणते ऍसिड? तर लॅक्टिक ऍसिड. व्हिनेगरमध्ये कोणते ऍसिड? Acetic acid. लाल मुंगीच्या नांगीमध्ये कोणते आम्ल असते? तर ते फॉर्मिक आम्ल असते. हा परीक्षेला प्रश्न आलेला आहे. लिंबू आणि आंबट पदार्थामध्ये कोणते ऍसिड आढळते? तर सायट्रिक आम्ल असते. टोमॅटोच्या बियामध्ये कोणते आम्ल असते? तो ऑक्सॅलिक ऍसिड असते. किडनी स्टोनला काय म्हणतात? तर कॅल्शियम ऑक्सलेट म्हणतात. प्रथिनाच्या पचनासाठी कोणते आम्ल उपयुक्त आहे? तर हायड्रोक्लोरिक आम्ल उपयुक्त आहे. सायलेंट व्हॅली कुठे आहे? तर ती केरळ या ठिकाणी आहे. मित्रांनो, ही होती आपली आजची व्यवस्थित अशी माहिती, I am P अशी माहिती. मित्रांनो, जे काय बाकीचं माझ्याकडून चुकून हुकून राहिलेलं जे असेल ते मी डेली चॅलेंजमध्ये ते तुमचं क्लिअर करून टाकेल. आता हे इम्पॉर्टंट असे तीन व्हिडिओ झालेले आहेत, ते व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित असे पाहून घ्या. आणि मित्रांनो, जे काही माझ्याकडून चुकून हुकून जर नवीन माहिती काय आली तर ती डेली चॅलेंज डेली चॅलेंज आपले व्हिडिओ चालू आहेत त्यामध्ये ती माहिती घेऊन टाकेल. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि चॅनलची आपल्या लिंक मित्रांना शेअर करा, व्हिडिओ पण मित्रांना शेअर करा आणि तुम्ही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर तो चॅनल आपला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, भेटूया अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.